शिरोळ तालुक्यातील 52 ग्रामपंचायतीच्या 2025-30 या पंचवार्षिक निवडणुकीच्या सरपंच पदासाठी तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी नव्यानं आरक्षण सोडत जाहीर केलं आहे. यामध्ये 52 ग्रामपंचायतपैकी 26 महिला, 26 पुरुष असं आरक्षण जाहीर झाले. यात सर्वसाधारण 13, सर्वसाधारण महिला 13, अनुसूचित जाती 5, अनुसूचित जाती महिला 5 व नागरिकांचा मागास प्रवर्ग 7, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला 7, अनुसूचित जमाती 1, अनुसूचित जमाती महिला 1 असं आरक्षण झालं आहे. काही गावात बदल झाल्यानं नागरिकांमध्ये काही खुशी काही गम असं वातावरण पाहायला मिळालं. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानं शिरोळ तालुक्यातील सन 2025 ते 30 या कालावधीसाठी ग्रामपंचायत निहाय सरपंच पदाची नव्यानं सोडत प्रक्रिया सोमवारी तहसील कार्यालयाच्या सभागृहात पार पडली. प्रथम तहसीलदार हेळकर यांनी गावनिहाय मतदान व आरक्षणाची प्रक्रिया याची माहिती असणारी डिजिटल स्क्रीनवर माहिती दिली. प्रारंभी अनुसूचित जाती आरक्षण सोडत झालं. यामध्ये 1995 पासून आज अखेर अनुसूचित जातीसाठी अर्जुनवाड, टाकोडे, शिरटी, अकिवाट, शिवनाकवाडी, अनुसूचित जाती महिला उदगाव, अब्दुल्लाट, राजापूरवाडी, बोबनाळ, लाटवाडी हे गाव आरक्षित झालं. अनुसूचित जमातीसाठी 1995 पासून आरक्षण न पडलेलं आगर, टाकळीवाडी या दोन गावांपैकी अनुसूचित जमाती महिला टाकळीवाडी हे गाव चिठ्ठीद्वारे काढण्यात आलं. तर अनुसूचित जमातीसाठी आगर आरक्षित झालं. यानंतर नागरिकांचं मागास प्रवर्ग आरक्षणात उमळवाड, जैनापूर, हेरवाड, राजापूर, खिद्रापूर, तेरवाड, संभाजीपूर, तर नागरिकांचे मागास प्रवर्ग महिला यड्राव, औरवाड, बस्तवाड, आलास, दत्तवाड, नवेदानवाड, घालवाड हे आरक्षण पडले. तर खुला सर्वसाधारण प्रवर्ग महिलामध्ये कवठेसार, कोथळी, तमदलगे, कोंडिग्रे, नांदणी, हरोली, जांभळी, कनवाड, शिरढोण, शिरदवाड, गणेशवाडी, शेडशाळ, चिंचवाड, तर सर्वसाधारणमध्ये दानोळी, निमशिरगाव, चिपरी, धरणगुत्ती, कुटवाड, हसूर, नृसेवाडी, कवठेगुलंद, गौरवाड, मजरेवाडी, घोसरवाड, टाकळी, जुने दानवाड हे आरक्षण जाहीर झाले. यावेळी काही जणांनी शंका उपस्थित केल्या, मात्र त्याचे निरसन तहसीलदार हेळकर यांनी केलं. पूर्वीचे आरक्षण नव्याने जाहीर केलेल्या आरक्षणामध्ये काही ठिकाणी बदल झाल्यानं काही नागरिकांमध्ये नाराजी तर काही ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.